चला मित्रांनो नमस्कार सर्वांना. मुंबई पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आज Hall ticket जाहीर झाले, त्याची बातमी सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यासाठी आज रात्री साडेबारा वाजता आपण त्या ठिकाणी लाईव्ह घेतोय. कारण आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी मुंबई पोलीस भरतीचं Hall ticket त्या ठिकाणी जनरेट करण्यासंदर्भात एक परिपत्रक पडलेलं आहे आणि त्याच्यासाठी आजच्या सेशनमध्ये आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती घेणार आहे की ही रियालिटी आहे, ही वस्तुस्थिती आहे, हे खरं आहे की खोटं आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. माझा आवाज आपल्या सगळ्यांपर्यंत त्या ठिकाणी डेफिनेटली पोहोचतोय. येस सर, डेफिनेटली पोहोचतोय, हरकत नाहीये. मित्रांनो बघा, हे परिपत्रक काय म्हटलेलं आहे आणि परिपत्रक काय सांगते आपण ते समजून घेणार आहोत. हाय सर, सर नमस्कार. ओके बघा, पोलीस आयुक्तालय कार्यालय कक्ष नऊ, कनिष्ठ आस्थापना भरती कक्ष, नवीन प्रशासकीय इमारत दुसरा मजला, त्या ठिकाणी बृहन मुंबई आपल्याला दिलेले. त्यांचा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, त्यांचा ईमेल दिलेला आहे आणि मेन महत्वाची गोष्ट म्हणजे तारीख तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, चार एक दोन हजार पंचवीस. म्हणजे मित्रांनो आता ही कालची तारीख आहे. आता बारा वाजता त्या ठिकाणी ते परिपत्रक त्यांनी फ्लॅश केलेलं आहे, पण हे मात्र पाच तारखेलाच त्या ठिकाणी झाले. योगायोग कसा बघा की पाच तारखेला नेमका आपल्या अकॅडमीचा वर्धापन दिन आहे, त्याची तयारी आपण या ठिकाणी करत होतो आणि नेमका परिपत्रक आलं म्हटलं ही माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली गेली पाहिजे. आता या परिपत्रकामध्ये काय म्हटलंय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस ची भरती आहे मित्रांनो ही. आणि या भरतीच्या संदर्भामधला जो विषय आहे, विषय काय बघा, मुंबई पोलीस शिपाई, त्यानंतर पोलीस चालक, त्यानंतर कारागृह यांची जी काही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचं प्रवेशपत्र पाठविण्याबाबत अजून तसं प्रवेशपत्र म्हणजे आता रात्री तरी तसं पद्धतीचं परिपत्रक किंवा प्रवेशपत्र डाउनलोड होत नाही, कारण मी बऱ्याच वेळा ट्राय केला म्हणून एक दहा पंधरा मिनिटं उशिरा घेतले, डायरेक्ट विथ प्रूफ तुमच्यासमोर यायचं होतं, पण हरकत नाही मित्रांनो. त्या ठिकाणी हे परिपत्रक हे आजचं परिपत्रक आहे, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं गेलं पाहिजे. ओके, आता पुढे त्यांनी काय म्हटलं बघा, या परिपत्रकामध्ये संदर्भ त्यांनी दिलेले आहेत, कोणकोणते संदर्भ क्रमांक एक, संदर्भ क्रमांक दोन, तीन आणि चार असे चार संदर्भ त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा, याच्यामध्ये त्यांनी जे म्हटलेलं आहे, ओके, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक, माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकातील नियमांचे तसेच प्रचलित शासन निर्णय क्रमांक निर्णय व महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व बघा काय म्हटलं त्या ठिकाणी, सुधारित नियम दोन हजार अकरा मधील तरतुदींनुसार मुंबई पोलीस शिपाई, त्यानंतर कारागृह आणि त्याचबरोबरने भरती प्रोसिजर जी आहे दोन हजार बावीस तेवीसच्या मैदानी चाचणी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या लेखी परीक्षेला पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दोन व तीन अन्वये मुंबई पोलीस संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आणि त्याचं मेरिट सुद्धा पोलीस शिपाई चालकची सुद्धा मैदानी चाचणी कौशल्य चाचणी प्रक्रिया उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक चार अन्वये संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेला उत्तीर्ण झाला की नाही याच्या संदर्भातली सगळी माहिती ही मुंबई पोलीस दलाच्या त्या ठिकाणी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेले, जे तुम्हाला माहित आहे. पुढे काय म्हटलंय बघा त्यांनी या परिपत्रकामध्ये, पुढे त्यांनी असं म्हटलंय बघा, पुढे काय म्हटलेलं आहे, आता आपण हे गोष्टी समजून घेणार आहोत. मैदानी चाचणी बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचं प्रस्तावित होतं. इथं काय म्हटलं, प्रस्तावित होतं, पण आता पुढे काय म्हटलंय त्यांनी बघा, पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता होईल. किती तारखेला? अकरा तारखेला. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की चान्सेस आहेत शंभर टक्के डेफिनेटली, कारण सरकारने आजच एक परिपत्रक काढलेले सात दिवसाच्या आतमध्ये. मी आताच त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो होतो, सात दिवसाच्या आतमध्ये गृह मंत्रालयाने त्या ठिकाणी एक परिपत्रक काढले की सात दिवसाच्या आतमध्ये पदोन्नतीने भरणारी जेवढी काय पदं आहेत ती पदं तात्काळ सात दिवसाच्या आतमध्ये भरावेत, असं एक परिपत्रक मी त्या ठिकाणी मला वाटतं आपले पी एस आय यादव सरांच्या मोबाईलमध्ये त्या ठिकाणी बघितलं, त्यांनी मला दाखवलं ते. म्हणजे मित्रांनो या गोष्टींच्या हालचालींना सुरुवात होण्यामागचं कारण ते परिपत्रक आहे, त्याच्यावरूनच मी फायनली समजून गेलो होतो की डेफिनेटली एक्झाम त्या ठिकाणी होणार म्हणजे होणार. पुढे त्यांनी काय म्हटलंय बघा, कारागृह शिपाई पदाची लेखी परीक्षा जी आहे ती दिनांक अकरा एक म्हणजे अकरा तारखेलाच आहे बरं का. पहिली आपण बघितली अकरा तारखेला जी होणार आहे सकाळी साडे दहा वाजता, ती मित्रांनो चालकची आहे. त्यानंतर अकरा तारखेला दुपारी अडीच वाजता ही त्या ठिकाणी कारागृह पोलीस शिपायाची भरती होणार आहे. लक्षात घ्या, अकरा तारखेला तुमचे दोन पेपर आहेत. आता जर दोघाही ठिकाणी तुम्ही बसला असाल तर लक्षात घ्या, तुमचा पेपर संपला की लगेच तुम्हाला कारागृहाचं ज्या ठिकाणी पेपर असेल तिथं तात्काळ पोचायचं, एवढं डोक्यात ठेवायचं आहे. पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे, पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षा ही बारा तारखेला आहे.
कधी आहे सर? सकाळी साडे दहा वाजता घेण्यात येणार आहे. बारा तारखेला सकाळी साडे दहा वाजता त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे, हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे त्यांनी काय म्हटलंय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह शिपाई पदाच्या लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांच्या लेखी परीक्षेचं प्रवेशपत्र त्यांनी ही मित्रांनो संकेतस्थळ दिलेलं आहे या वेबसाईट वरती. बघा, H T T P police भरती काय पोलीस रिक्वायरमेंट दोन हजार चोवीस महा I T dot O R G या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता सध्या तिथं डाउनलोड होत नाही, मी ट्राय करत होतो दहा पंधरा मिनिटापासून, पण माझ्याकडनं काय डाउनलोड होईना, कारण माझे जे दोन तीन विद्यार्थी आहेत, पण ते आज रात्रीतून त्या ठिकाणी संकेतस्थळ चालू होईल आणि उद्या सकाळपर्यंत ते डाउनलोड तुम्हाला करता येईल. पुढे त्यांनी काय म्हटले बघा, पुढे त्यांनी काय म्हटले, सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की, काय सूचित करण्यात येते उमेदवारांना, की बाबांनो या संकेतस्थळावर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक आणि कारागृह शिपाई पदाच्या लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र संबंधित उमेदवारांनी डाउनलोड करून घेऊन लेखी परीक्षेसाठी उपस्थित राहायचं आहे. म्हणजे आता गडबड नाही, आता गडबड डेफिनेटली आहे तारीख, आता काही याच्यामध्ये नाही. लेखी परीक्षेसंदर्भात महत्वाच्या सूचना उमेदवारांच्या माहितीसाठी Mumbai police dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. हे कुणी त्या ठिकाणी दिलेले? कृष्णकांत उपाध्याय आणि त्या ठिकाणी हे पोलीस उपायुक्त आहेत मित्रांनो, मुख्यालय दोनशे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालयामध्ये. तर आता मित्रांनो लक्षात घ्या, मुंबई पोलीसची जी डेट आहे, मुंबई पोलीसची डेट ती या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. आपण सगळेजण गेल्या अनेक दिवसांपासून मुंबई पोलीसची लेखी कधी होईल, मुंबई पोलीसची लेखी कधी होईल याच्यासाठी आतुरतेने वाट बघत होता. आता मात्र ती प्रतीक्षा मित्रांनो संपलेली. पुढच्या दिवसांचं नियोजन कसं करायचं, काय करायचं, उद्या सविस्तर याच्या बाबतीमध्ये मी तुमच्याशी त्या ठिकाणी बोलेल. बिलकुल काही काळजी करण्याचं कारण नाही. आता रात्रीचे साडेबारा वाजलेत, मला कल्पना आहे, पण शेवटी पोलीस भरती करणारा विद्यार्थी याला झोप नाही हो, याला झोप नाही. कारण मी आता आता सध्या या ठिकाणी मी क्लासमध्येच आहे. माझे जे दोन विद्यार्थी आज सध्या आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी अभ्यासच करत बसलेले आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की झोप घेऊन त्या ठिकाणी स्वप्न पूर्ती करता येत नाही, लक्षात घ्या. तर त्याच्यासाठी जागं राहावं लागतंय, तर हे तुम्ही लक्षात घेतलं गेलं पाहिजे. ओके, चला नेक्स्ट. चला शंभर टक्के डेफिनेटली मित्रांनो, डेफिनेटली. आणि मला असं वाटलं की ताबडतोब तुमच्याकडे एखादा Hall ticket दाखवायला पाहिजे, म्हणून मी त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो दहा पंधरा मिनिटं, पण तसं Hall ticket काय डाउनलोड होत नव्हतं. म्हणून मग मी विद्यार्थ्यांना ग्रुपला मेसेज केला की बघा होतंय की नाही होत, तर विद्यार्थ्यांचा रिप्लाय आला, सर होत नाहीये, टेन्शन घेऊ नका, उद्या मुंबई पोलीस संदर्भामध्ये स्पेशल मुंबई या घटकावरती रॅपिड फायर आपण लेक्चर घेऊन येणार आहे. अत्यंत टॉप लेवलचे क्वेश्चन्स काढलेले आहेत. उद्या एक अकॅडमीचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे, तेवढा कार्यक्रम दुपारपर्यंत झाला की मी आणि मुंबई पोलीस हे लक्षात घ्या. मुंबई पोलीसच्या मागेच आहे मी. पुढचे चार पाच दिवस डेफिनेटली तुमच्यासाठी कंटिन्यू एनी टाइम अवेलेबल असणार आहे. त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही शंका घेण्याचं काही कारण नाहीये. जे जे सर्वोत्तम परी मला प्रयत्न करता येतील, रात्रीचे बारा वाजू दे, एक वाजू दे, दोन वाजू दे, मला त्याची पर्वा नाही. तुम्ही बघितलेलं स्वप्न ते पूर्णत्वास नेण्यासाठी माझं जे काही सहकार्य पाहिजे ते डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी राहील. तुर्तास आता ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटलेले, त्याबद्दल आता सगळ्यांना माहिती कळाली. आता तुम्ही मनामध्ये शंका ठेवू नका आणि तयारीला लागा, कामाला लागा. रात्र वैऱ्याचे मित्रांनो लक्षात घ्या, रात्र थोडी आणि सोंगे फार. हा जर काळ बदलावायचा असेल तर मित्रांनो हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे की ही रात्र वैऱ्याची आहे. आता झोपून नाही तर जागे राहून आपल्याला त्या ठिकाणी या रात्रीशी झुंज द्यावा लागणार आहे, दिवसाशी झुंज द्यावा लागणार आहे. पुढच्या पाच सात दिवसामध्ये झोकून द्या, मनापासून अभ्यास करा. तुमच्या सोबत मी डेफिनेटली मित्रांनो आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आता मात्र आपल्या सगळ्यांचा निरोप घेतोय. पुन्हा भेटू उद्याला एका नवीन सेशनला नवीन लेक्चर सोबत. तुर्तास सर्वांना good night, all of you, thank you, thank you so much. चलो टाटा, बाय बाय.